नमस्कार, मी Rahul Kulkarni. हे व्हिडिओ ना शेवटपर्यंत पहा, कारण साधारणपणे बंदूक आपल्याला कशासाठी लागते तर फार मोठ्या कुख्यात आणि ज्याच्याकडनं अजिबात भरोसा देता येत नाही अशा एखाद्या गुन्हेगारानं आपल्यावरती हल्ला केला तर जीवच जाण्याची शक्यता आहे, अशाच कारणासाठी. किंवा असे आपले अनामिक आणि ज्ञात असलेले शत्रू असतात की जे आपल्यावरती कधीही हल्ला करतील आणि तेव्हा पोलीस जे ज्यांचं काम आहे लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायचं ते काही आपल्याबरोबर असणार नाहीत आणि म्हणून जीव गेला असं नंतर म्हणण्यापेक्षा आधीच आपण बंदुकीचे परवाने घेऊन ठेवू असा भाव असू शकतो ना. पण बीड आणि पुणे या दोन जिल्ह्यामध्ये, कारण आता हीच दोन जिल्ह्याची प्रकरणं समोर आलीत म्हणून, आणि मला पूर्ण खात्री आहे की महाराष्ट्राच्या उर्वरित तीस पस्तीस जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणामध्ये ह्याच्यापेक्षा काहीही वेगळं असणार नाही. जशी खिरापत बीडमध्ये बंदुकीच्या परवान्याची वाटली होती तशीच खिरापत पुण्यामध्ये पण वाटलेली आहे. आणि किती महिलांकडं आणि किती पुरुषांकडं पुण्यामध्ये बंदुका आहेत आणि किती व्हरायटीच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी बंदुकाचं हे महाभारत पुराण सांगायचं कारण Vaishnaviच्या ह्या प्रकरणामध्ये तीन बंदुका आहेत. एक बंदूक आहे ती निलेश चव्हाणची. जेव्हा आज पोलिसांनी त्याच्या घरात छापा मारला आणि त्यांना शोधायचं होतं की ती जी बंदूक आहे ती कुठे आहे, बत्तीस बोरची बंदूक आहे. आता त्या बंदुकीचा परवाना रद्द करण्यासाठी बावधन पोलिसांनी त्यांचा जो झोन असेल त्या झोनकडं तो प्रस्ताव पाठवला आहे. तिथून तो प्रस्ताव वरिष्ठाकडे जाईल आणि मग ते जिल्हाधिकाऱ्याकडे जाईल आणि जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत त्याची सगळी प्रक्रिया पूर्ण होईल. दुसऱ्या दोन बंदुका आहेत त्या हगवणे कुटुंबातल्या दोन मुलाकडं आणि त्याच्यात तर फोटो पण आलेत की ही मुलं कमरेला बंदूक लावून गावामध्ये किंवा त्यांची जी बैलं आहेत त्या बैलाच्या बरोबर फिरतायत. म्हणजे जसं बीडमध्ये काढली बंदूक केला हवेत फायर, जवळपास तसंच हे सगळं प्रकरण आहे. आणि ग्रामस्थ परवा मी जेव्हा त्यांच्या गावात गेलो भुकुमला तेव्हा ते सांगत होते की ही मुलं गावातल्या बंदुकात फिरत असताना गावात त्या बंदुका दिसतील असं वागतात. आता हे बंदुकीचं पुराण इथंच थांबलेलं नाही, तर Vaishnaviच्या वडिलाची म्हणजे आनंद कसपटे यांची जी मी मुलाखत केली त्याच्यात पहिल्यांदा असं कळलं की त्यांचा तर Vaishnaviच्या लग्नाला ते प्रेमविवाह आहे वगैरे आहे पण विरोध होता आणि म्हणून त्यांनी हगवणे कुटुंबामध्ये मुलगी द्यायची नाही यासाठी दुसरी स्थळं बघितली दोन तीन. जशी त्यांनी स्थळं बघितली तसं एखाद्या प्रेम प्रकरणामध्ये होतं तिथपर्यंत पण ते ठीक आहे की त्या मुलानं म्हणजे ह्या हगवणेच्या मुलानं ज्याच्याबरोबर Vaishnaviचा विवाह झाला आहे त्यांनी त्या संबंधित कुटुंबाला फोन करून माझं तिच्यावरती प्रेम आहे वगैरे असं म्हटलं आणि ते दोन्ही ठिकाणचे त्यांचे विवाह संबंध काही जुळून आले नाहीत. इथपर्यंत पण ठीक आहे, पण ह्या हगवणे मुलानं ह्या आनंद कसपटेंना बंदूक लावली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बंदुकीच्या जोरावरती हा विवाह घडवून आणला गेला आणि मग शेवटी कुटुंबाची प्रतिष्ठा आणि पुन्हा सगळ्या सामाजिक बंधनं असे सगळं लक्षात घेऊन त्यांनी मग ते फॉर्च्युनर गाडी, एकावन्न तोळे सोनं, अठ्ठावीस लाखाची चांदी, सात हजाराचं जेवणावळ वगैरे असं करत करत दीड दोन कोटीचा खर्च करून ते विवाह लावून दिले. बरं, आत्ता गावकरी असं पण म्हणतायत आणि आधी गावकऱ्याचं ते म्हणणं की ह्या दोघाकडं बंदुका आहेत, त्या परवानाधारक आहेत की नाही आता त्याचा नव्याने शोध घ्यायचा आपल्याला. तर तेच गावकरी असं म्हणत होते की शेवटी कसपटेनी सुद्धा पाच पन्नास तुला फ्लॅट देतो बाबा, पण मुलीला नीट वागव असं म्हटलं होतं. अर्थात अधिकृतपणे कसपटेच्याकडनं कोणी बोललेलं नाही. आता हा जो निलेश चव्हाण आहे ना, ह्याचं किती इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे बघा. मग त्याच्या त्या बत्तीस बोरचा आपल्याला सं संबंध लागतो. हा जो आहे हा निलेश चव्हाण आणि त्याचा एकूणच पूर्व इतिहास तो तो तुम्हाला कळलाच आहे की त्यांनी स्वतःच्या बायकोबरोबर ज्या पद्धतीचे शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि कुठे फॅनवरती, कुठे ए सीमध्ये स्पाय कॅमेरा ठेवले, बाथरूममध्ये स्पाय कॅमेरा ठेवले आणि ते संभोगाची दृश्य चित्रित केली आणि त्याच्यावरती तो तिला ब्लॅकमेल करत होता वगैरे. तर याचा पूर्व इतिहास आहे की चव्हाण रिअल इस्टेट आणि एक्सकॅव्हेशन म्हणजे उत्खननाचे व्यवसाय आहेत आणि हे तिथे आर्थिक संबंध आहेत असं मला वाटतं. कारण हगवणेचे पण दोन जे सी बी, एक पोकलॅन आहे, दोन चार ट्रॅक्टर आहेत, बाकीचा एक छोटे मोठे किरकोळ व्यवसाय आहेत. तर हे आणि त्यांचं लोणावळ्यात सध्या काम सुरू आहे, कारण मी ते त्यांच्या घरी आणि गावी गेल्यामुळं मला हे माहिती आहे. तर त्यातनं हे व्यावसायिक संबंध आले असावेत, एक्सकॅव्हेशनचं काम. चव्हाण हा रिअल इस्टेटमध्ये नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये त्याला धमकी मिळाल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं आणि त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला तो बंदूक परवाना दिला. माझा आक्षेप इथेच आहे. उद्या मी गेलो, मग मला तर असं असंख्य वेळेला असंख्य प्रसंगाला सामोरे जावं लागतं. जेव्हा तुम्ही दहशतवाद्याच्या बरोबर असता किंवा जेव्हा तुम्ही अतिरेक्यांच्या बरोबर असता तेव्हाही मला कधी असं वाटलं नाही की आपल्याकडे बंदूक असायला हवी. पण ज्या कुण्या शहाजोग माणसाने यांना बंदुकीचा परवाना दिला, ते कोण पुण्याचे सी पी ओ होते की ज्यांनी खिरा खिरापतीसारखे बंदुकीचे परवाने वाटलेत? माझ्याकडे त्यापैकी काही जणांची नावं आहेत, पण अर्थात पुरावे नाही आहेत म्हणून त्यांची नावं नाही घेता येणार आपल्याला. पण जे बीडमध्ये पण दिसलं आणि इथे पण दिसतं आहे की अक्षरशः आली धमकी, दिला परवाना. किती जणांना दिलाय ते पण मी तुम्हाला सांगतो. तर तसंच नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये निलेश चव्हाणला बंदुकीच्या परवान्यासाठी अर्ज करण्याचं कारण ठरलं त्याला आलेली कथित धमकी आणि त्याच्यानंतर बत्तीस बोरच्या रिव्हॉल्व्हरचं त्याला परवाना देण्यात आला. म्हणजे तो असे फॅन्सी बत्तीस बोर रायफल अशाही पद्धतीचे बांधका बंदूक परवाने दिले गेलेत.
चव्हाण हा तीन जून दोन हजार अठराला विवाहबद्ध झाला. पोलीस तपासानुसार पत्नीवर शारीरिक आणि मानसिक अत्याचार केल्याचा त्याच्यावरती गुन्हा आहे, जे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्या पत्नीनं सात मे दोन हजार बावीसला त्याला सोडलं आणि चौदा जून दोन हजार बावीसला तक्रार दिली. त्या तक्रारीत अनेक गंभीर आरोप आहेत. त्याच्यामध्ये वारंवार बलात्कार, अप्राकृतिक लैंगिक संबंध, चोरी, मारहाण, धमकी आणि शिवीगाळ. आता हे सगळं घडलं तेव्हा जसं Vaishnaviच्या प्रकरणामध्ये तिच्या थोरल्या जाऊन पोलिसात तक्रार दिल्यानंतर जर योग्य तपास झाला असता आणि हगवणेला दोन चार फटके तेव्हाच बसले असते तर कदाचित Vaishnavi आज जिवंत राहिली असती. ह्या निलेश चव्हाणच्या प्रकरणामध्ये पण कसपटे कुटुंबाला बंदुकीचा धाक दाखवण्याचं धारिष्ट कुठून येतं, ते इथे येतं. त्याच्या बायकोनं जी तक्रार दाखल केली त्याच्या विरोधामध्ये काहीच कारवाई झालेली दिसत नाही, कारण त्याला बेल मिळाला, ती सगळी प्रक्रिया खूप उशिरापर्यंत चालली. एरवी काय पोलीस पण असं म्हणतात की कुटुंबातला वाद आहे, तर कुटुंबातला वाद नाही आहे. मला आता पुण्यातल्या किमान चार ते पाच प्रतिष्ठित कुटुंबातल्या सुनांनी फोन करून सांगितलं, त्यातल्या एका सुनेला तर चार पोलिसांचं सकाळी आणि संध्याकाळपर्यंत पोलीस प्रोटेक्शन आहे, कारण तिच्या जीविताला धोका आहे. त्या जर बोलल्या तर तेही आपण महाराष्ट्रासमोर आणू. तर हे असं सगळं प्रकरण असताना पोलिसांनी जर तेव्हाच हे सगळं प्रकरण नीट बघितलं असतं तर कदाचित आत्ता ही वेळ आली नसती. आणि जे बीडमध्ये नंतर जे बंदुकीचे परवाने रद्द केले तशीच परिस्थिती पुण्यामध्ये आहे. ठीक आहे, पुणे हे चाळीस लाख लोकसंख्येचं शहर आहे, पण पुण्यामध्ये हे जे नवश्रीमंत आणि गुंठेवारीतनं श्रीमंत झालेले लोक आहेत त्यांच्या धाकामुळे की खरोखरच जीविताला धोका आहे म्हणून की खिरापतीसारखे वाटलेत म्हणून पुणे शहरातील बंदुकीचे परवाने दोन हजार चोवीसपर्यंत पुण्यामध्ये एकूण बंदुकीचे परवानाधारक आहेत सहा हजार आठशे एकाहत्तर. त्याच्यात वाढ झाली असणार, कमी तर असण्याचं काही कारण नाही. त्यापैकी महिला परवानाधारकसुद्धा आहेत. हां, सहा हजार आठशे एकाहत्तरपैकी सदतीस महिला आहेत की ज्यांच्याकडे हे बंदुकीचे परवाने आहेत. ठीक आहे, त्यांचं प्रमाण शून्य पूर्णांक पाच टक्केच आहे पुरुषांच्या तुलनेमध्ये. सहा हजार आठशे एकाहत्तर लोकांना बंदुकीच्या परवान्याची गरज भासते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीमध्ये. कमाल आहे. म्हणजे जे राज्यकर्ते होते, जे पुण्याचे सोकॉल्ड आत्तापर्यंत ज्यांच्याकडे ह्या पुण्याची ओळख म्हणून, कारण पुण्यामध्ये थोडे थोडके नाही हो, सत्तावीस अठ्ठावीस आमदार आहेत, तीन चार खासदार आणि तेवढेच मंत्री आहेत. उपमुख्यमंत्री पद तर पुण्याकडं पाचव्या का सहाव्या वेळेला आहे. तिथे जर ही परिस्थिती असेल की इथल्या नागरिकांना व्यवस्थेबद्दल अजिबात भरोसा नाही, तर सहा हजार आठशे एकाहत्तर लोकांनी जे बांधकाम हे शस्त्र परवाने घेतलेत ते शस्त्र परवाने कशाचं द्योतक आहे? एकतर व्यवस्थेवर नसल्याचं आणि दुसरं म्हणजे हे खिरापतीसारखे मिळतात म्हणून. आता याच्यात थोडीशी घट झाली आहे. ह्या नवीन सीपीनी बऱ्यापैकी त्याला चाप लावला आहे. दोन हजार बावीसला दोनशे एकोणऐंशी परवाने दिले गेले, दोन हजार तेवीसला एकशे शहाऐंशी, दोन हजार चोवीसला पासष्ट परवाने दिले आणि काही परवाने रद्द पण झाले. त्याची कारणं पण आहेत नोटिसीमध्ये. परवानाधारकाविरुद्ध गुन्हेगारी प्रकरणं नोंदवली गेल्यामुळं काही प्र परवाने रद्द झाले, परवान्याचं नूतनीकरणच केलं नाही किंवा परवान्याच्या अटीचं उल्लंघन केलं किंवा परवाना मिळाल्यानंतर त्यांनी शस्त्र खरेदी केलेली नाही. असं एकूण पुण्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जवळपास एकशे अकरा परवाने पोलिसांनी रद्द केले आणि दोन हजार एकोणीस नंतर थेट दोन हजार चोवीसमध्येच पहिल्यांदा असं घडलं की परवाने रद्द केले गेले. दोन हजार चोवीसमध्ये दोनशे परवानाधारकांना नोटिसा पाठवण्यात आल्या आल्या होत्या की ज्यांना असं विचारलं की बाबा तुम्हाला कशासाठी ही हवी आहे. आणि परवानाधारकांची संख्या जशी आहे त्याच्यामध्ये आणखीन पण एक गोष्ट आहे, जे परवानाधारक आहेत त्याबरोबर सहा हजार तीनशे व्यक्तींना वैयक्तिक सुरक्षासुद्धा पुरवण्यात आलेली आहे किंवा त्यांनी हे परवाने घेतलेत. माझा प्रश्न तोच आहे की अमेरिका तर नाही आहे. अमेरिकेमध्ये जसं रिटेल शॉप असतात तसं तिथे बंदुकी मिळतात आणि छोटी छोटी शाळकरी मुलंसुद्धा त्यांच्याच शाळेमध्ये जाऊन आपल्या सहपाठी असलेल्या मित्रांचे बळी घेतात. हे बऱ्याच वेळेला घडले. ती तशीच समाजव्यवस्था अमेरिकेत आहे, आपल्याकडे तशी नाही आहे ना. मग जे बीडमध्ये इतके खुलेआम परवाने दिले गेले आणि एक प्रकारचं दहशतीचं वातावरण तयार झालं, तर बीडची तुलना करत असताना पुणे कुठे मागे आहे? कशासाठी एवढे बंदुकीचे परवाने दिलेत? थांबूया आपण इथे.